बिनविषारी साप.
बिनविषारी त्याला ते सांगा, बिनविषारी साप म्हणला का?
तर नमस्कार मित्रांनो.
हां.
तर रात्रीची वेळ आहे, तुम्ही म्हणशाल एवढ्या रात्री 2 वाजता काय करायला आलेलं आहे? तर पंप पेट्रोल तर टाकायला नाही आलो मी. साधा संपर्क होत राहतो. आपले मित्र आहे, मी पंपावर कंटिन्यू येत राहतो, त्याच्यामुळं पंपावर रात्रीच्या वेळेस आलेलो आहे. तुम्ही बघू शकता बोर्डाच्या पाठीमागे मागे का
हम्म.
त्याला काढावंच लागेल.
तुला यायचंय का? थांब थांब, परत यायलो आपण.
हा, काय?
आणि आपल्याला कॉल केलेला आहे प्रणीत. प्रणीत जगताप तिकडे आहे.
हा.
नाईट ड्युटी चालू आहे त्यांची. आपली नाईट ड्युटी चालू आहे, पण आपत्कालीन मित्र आहे. तसं आपत्कालीन म्हणजे वेळेवर वेळेवर धावून येणार आहे.
कसा आहे विषय काय रे?
तुम्ही साप बघितला तिथे जाताना त्यामुळे
ये तू मध्ये या ना, जाय ना मध्ये, जाय ना, व्हिडिओ जाय ना.
तो घाबरतोय तिकडे, त्या खाली का जाऊन थांबतो. मित्रांनो, तुम्ही जवळ येऊन बघा, तो साप आहे बिनविषारी वर्गातला, तस्कर जातीतला साप आहे. आपलं काय इमर्जन्सीला बॉटल नाही तर काहीतरी इमर्जन्सीला बॅग वगैरे, पिशवी वगैरे सगळं असतं इमर्जन्सी काय. तर काही गडबडीमध्ये चालवलं मी, ड्युटीलाच आहे. त्यांनी फोन केला, म्हणलं पहिला मला व्हॉट्सअपला फोटो शेअर करा म्हणलो, तो पण मी येतो पोचून. तुम्ही आल्यानंतर तुम्ही बघू शकता तस्कर जातीचा साप रात्रीच्या वेळेस निघणारे साप राहतात. साप कसे 3-4 तसे निचार असतात, बघू शकता बिनविषारी वर्गातला. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापाबद्दल प्रबोधन. आता पंपावर आपलं डेली येणं जाणं असतं, आपल्या कसं जे साप असते त्या मुलाला आपण दाखवत असतो, विषारी बिनविषारी साप दाखवत असतो, तुम्ही बघू शकतात. आता पावसाळी दिवस चालू आहे, तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये बेळांमध्ये पाणी जाऊन साप असे गरमीसाठी उभीची जागा शोधण्यासाठी असे लपण्यासाठी आपल्या मानववस्तीमध्ये आकर्षण होत असतात. तर प्रत्येकाने काळजी घ्या, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. तर याच्या पंपाच्या बाजूला लगतच चारी, पाण्याची जाणारी चारी, त्या चारीमध्ये तो साप इथं आलेला असावा. सुखरूपरीत्याने त्याला बॅगीमध्ये पॅक केलेलं आहे. काही वेळा त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. असे काही साप आढळले जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवा. विनाकारण कोणी साप पकडायचा प्रयत्न करू नका आणि मारायचा बिलकुलही प्रयत्न करू नका.
हे काय घेतलं?
करू का पण?
असे काही व्हिडिओ आवडले तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
ओके.